मित्रांनो, माझ्या मागचा जो मंदिर दिसतोय तो 150 वर्षापासूनचा आहे. मी संकल्प शिगवण अर्थात तुमचा सह्याद्री वेड. मित्रांनो, आपला बरेच दिवस झाले आपला कोणता व्लॉग, कोणता व्हिडिओ पडली नाही, त्यामुळे गड किल्ले आपल्याला फिरता येत नाही आहेत. सध्या कामाचा जोर पण आहे त्यामुळे आणि सुट्टी पण नाही आहे त्यातून, म्हणून आजचा व्लॉग आपला खेडमधलाच आहे, जवळचाच आहे, मंदिराचा आहे. आणि आता आपण चाललो आहे आपल्या इथे चिंचघर प्रभूवाडी म्हणून गाव आहे, तिथे भैरवनाथाचं मंदिर आहे, ते आता पर्यटन स्थळ झालं आहे. तर आपण तिथे जाऊया आणि परिसर बघूया आणि मंदिरात दर्शन घेऊया.
खेड दापोली मार्गावरून जात असताना आपल्याला उजव्या बाजूस कमानी लागते. त्या कमानीतून आत शिरताच आपल्याला चिंचघर गाव लागते. खेड बस स्टँडपासून सुमारे 4 किलोमीटर अंतरावर असणारे हे चिंचघर गाव. कमानीमधून आत आल्यावरती आपण चिंचघर गावामध्ये पोचतो. चिंचघर गावामध्ये पोचल्यावर आपल्याला दोन मार्ग दिसतात. उजव्या बाजूचा मार्ग हा तिसे गावामध्ये जातो आणि डाव्या बाजूचा मार्ग हा आपल्याला मंदिरापर्यंत नेतो. गावातून जात असताना परत आपल्याला श्री भैरवनाथ सहान लागते, म्हणजे तिथे होळी लागते. तिथून आपल्याला परत डाव्या बाजूने मंदिराकडे जायचं आहे.
मंदिराच्या इथं आलो पण मंदिर बंद आहे. आता फोन वगैरे लावून त्यांना ते चावी घेऊन येत आहेत. ते आले की आपण मंदिराचं दर्शन घेऊया. तोपर्यंत मी तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवतो.
त्यांच्याकडे चावी होती, ते चावी घेऊन आले आहेत. आता आपण मंदिरात प्रवेश करूया आणि दर्शन घेऊया.
हर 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 महादेव. जय देवा भैरवनाथा केदारनाथा जोगी टाकी गौरी चंडिका वाघ धुळा सत्यम वाघोबा महादेव. जय शिवशंभो, जय शिवशंकर, नमामि शंकर, नमामि शंकर, शिवशंकर शंभो. हर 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 महादेव, हर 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 महादेव.
तर माझ्या मागचा जो मंदिर दिसतोय तो 150 वर्षापासूनचा आहे आणि आत्ताच 23 मे 2025ला त्याचा जीर्णोद्धार करण्यात आलं, उद्घाटन करण्यात आलं. ते आपलं खेडपासून रॅली होती, जोरात होती आणि नुकतंच ते पर्यटन स्थळ झाल्यामुळे जास्त लोकांना माहीत नाही. ते आता आपण ते काम करूयात सर्वांपर्यंत पोचवण्याचं. आणि आता आपलं मंदिरात दर्शन पण घेऊन झालं. आता तुम्ही आता मंदिरातून बाहेर आलं.
माझं नाव प्रवीण शिवाजी जाधव.
ह्या मंदिराला म्हणजे असं किती वर्ष झाले हे तयार होऊन?
हा मंदिर पहिलं जुनं मंदिर होतं. ह्याच्या अगोदर 100 वर्षापूर्वी, म्हणजे मला पण माहीत नाही इतके वर्ष हा मंदिर, म्हणजे प्राचीन काळापासून मंदिर आहे हा. आणि याची माहिती म्हणजे काय मस्त माहिती आहे, एकदम जुनं मंदिर म्हणजे इथंच प्रकट झालेली भैरवनाथ आहे. आणि ह्याच्या अगोदर पूजे करायचे माझे वडील करायचे.
वडिलांचं नाव कसं?
वडीलचं नाव माझ्या संपूर्ण कैलासवासी शिवाजी बाळाजी जाधव. त्यांनी 42 वर्ष सेवा केली. त्यांच्या पश्चात त्यांच्या मरणानंतर मग मला सेवा मिळाली. ती आता मी सेवा 5-6 वर्ष मी करतो आहे.
आणि मगाशी मी ऐकलं की मागे काहीतरी चोरी झालेली मंदिरात.
कधी?
आता मागे मला कोण आता मगाशी तुमचं पण ऐकलं की पेटी कोणीतरी फोडलेली ना?
हां, ती पेटी मागे इथं आत्ता दसऱ्याच्या नंतरची पेटी होती ना, ती बाहेर बाहेर असताना ती आतमध्ये ठेवली होती.
हां
बाहेर दर्शनासाठी लोकं येतात, ती दानपेटी बाहेर ठेवली होती, त्यासाठी जरा कोणी चोराने फोडली.
हां हां, ते होतंच आता खेडमध्ये तेच चालू आहे सगळीकडे.
सगळ्यात तिकडे तिकडे आता गावात या रत्नागिरी त्या तालुक्यात आपल्या रत्नागिरी जिल्ह्यात सगळे तिकडे तिकडे चालूच आहे.
आणि मंदिर बनायला किती कालावधी गेला?
संपूर्ण मंदिर कालावधी जवळजवळ 3 वर्षे गेली.
3 वर्ष. आणि उद्घाटन आपलं 23 मेला झालं ना?
उद्घाटन हां 23 मेला, 23, 24, 25 3 दिवस कार्यक्रम होता.
Okay, thank you.
चला तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि तुम्हाला अशाच व्हिडिओ पाहायचे असतील तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, तुम्ही एवढा व्हिडिओ बघितलात आणि मी आजचा ब्लॉग इथेच संपवतो. जय शिवराय.